आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आवडी शिवारामध्ये या पावसाच्या घुमशांमध्येच काय कामकाज सुरू आहे हे आपण पाहूया. हे आपलं आलं जवळजवळ 4 महिने झाले या आल्याला. अशा प्रकारे या आल्यावर आळवणीची, करप्याची फवारणी घेऊन याला इथंपर्यंत आपण जोपासलेला आहे. तर आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आता ह्या आल्याला खास आलं लागायला सुरुवात झालेली आहे. जसा फुलोरा येतो तसा या आल्याला बघा फुलोरा आलेला आहे. पहा बघ दिसतो का गोंडा तुम्हाला? हां, तर अशा प्रकारे आलं लागायला सुरुवात झालेली आहे. ही ह्याची निशाणी. तोपर्यंत हे बांबूच्या बेटासारखं आपणाला दिसणार आहे. आता काही ठिकाणी वाळलेली पानं म्हणजेच पिकलेलं पान, करपा अशा प्रकारे ह्या आल्याचं दृश्य तुम्हाला पाहावयास मिळत आहे. आता जवळजवळ ही पाचव्यांदा भांगलं नाही. अशी एखादी मूठ राहिली तर ह्या प्रकारे वाळून जाते. आज आपल्या ह्या आल्याच्या निम्या क्षेत्रामध्ये आमचे चिंदे भाऊ, खांडेकर मामा आणि चिंदे भाऊंची मम्मी, खांडेकर मामाच्या सौभाग्यवती, ही 4 लोक खास ह्या आल्याच्या भांगणीसाठी कामाला लागलेले आहेत. हे पहा, या ठिकाणी आपणाला स्पष्ट स्वरूपामध्ये आपणाला आल्याचं फुलोरा पाहायला मिळतो. अशा प्रकारे चौघांच्यामध्ये या एका ह्याच्यामध्ये मोठी टाकलेली आहेत. नंतर घमेलं पोतं घेऊन ह्या मोठी बाहेर काढल्या जाणार आहेत. अशा प्रकारे पहा, एक आड एक, दोघांमध्ये एक, अशा पद्धतीनं हे तणकाट काढायचं काम सुरू आहे, भांगलणीचं काम सुरू आहे. इकडं विदर्भामध्ये वगैरे महाराष्ट्रामध्ये म्हणा, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पावसानं धुमाकूळ घातलेला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे. आणि आवडी चॅनलच्या वतीनं सर्वांना एक विनंती आहे की ह्या बळीराजाला सर्वांनी हातभार लावा, सरळ हस्ताने मदत करा आणि शासनानंही या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, हीच आवडी चॅनलच्या वतीनं विनंती आहे. कारण बळीराजा जगला तर तुम्ही आम्ही जगणार आहोत, अन्यथा सगळं व्यर्थ आहे. हेच मला या प्रसंगानं सांगायचं आहे. ओके. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज या पावसाच्या धामधुमीतच विनायक आणि विनायकची टीम या केळीमध्ये वाळलेली, पिकलेली, अगदी खुंटापासून सोलून गेलेली केळीची पानं कापून काढण्याचं कामकाज करत आहेत. तर अशा प्रकारे आपण प्रत्यक्ष त्यांचं कामकाज पाहून घेऊया. या ठिकाणी हे खोडवं हे जाणार खोडवं. अशा प्रकारे या केळीची वाळलेली, पिवळी पडलेली, जास्त करपा असलेली पानं कापून या गव्हाणीमध्ये टाकण्याचं कामकाज सुरू आहे. अशा प्रकारे स्वच्छ आणि सुंदर बुडके आपणाला दिसत आहेत आणि बुडक्यांचा देखील आकार तुम्हाला वाढलेला दिसेल. थोड्याच दिवसात आता वेण सुरू झालेली आहे, कोका बाहेर पडेल आणि त्याचं चित्रीकरण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठवलं जाईल. तोपर्यंत प्रत्यक्ष कामकाजाची आपण रूपरेषा पाहून घेऊया. पहा, अशा प्रकारे युद्ध पातळीवर कामकाज सुरू आहे. शेतकऱ्याला झोप लागत नाही, कामगाराला झोप लागत नाही. या उद्देशानं पाऊस, वारा, ऊन ह्या गोष्टी त्याला नजरेसमोरच येत नाही. पहा, आता काही ठिकाणी काही पिलं आता नव्यानं जन्माला आलेले आहेत. जवळजवळ 5 फेर झालेले आहेत पिलं कापण्याचे. आता एवढं लहान पिलू कापून चालत नाही. जर का केळीला जर का जखम झाली, खुरपं लागलं तर या केळीला पुन्हा करपा येण्याची भीती असती. म्हणून शक्यतो हा या पिलं कापायच्या मापात आल्यानंतरच कापली जाणार आहे. पहा, अशा प्रकारे आता प्रत्यक्ष मोठं पान कापलेलं बघूया चित्र. पहा, अशा प्रकारे अगदी काळजीपूर्वक हा काप घ्यावा लागतो, अन्यथा ह्या बुडक्याला म्हणजेच या बाळाला जर धक्का लागला तर आपल्या ह्या कष्टाला काही अर्थ नाही. ठीक आहे. पहा, हे 4 शिलेदार पात कडेला लावून आता पाणी प्यायसाठी, मेटं मोडण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांचं पाणी पिऊन झाल्यानंतर आपण त्यांची थोडी माहिती घेऊया. अशा प्रकारे आपल्या या केळीचं चित्रीकरण. शेतकऱ्याला पैसा अंतरावा लागतो कोणतीही अपेक्षा न ठेवता, आणि असं जर का नैसर्गिक संकट जर आलं तर मात्र शेतकऱ्याला जगणं अवघड होऊन बसतं. मग त्याच्यापुढे एकच पर्याय राहतो, आत्महत्या. तर या आत्महत्या रोखायच्या असतील तर सर्वांनी या शेतबळीराजाला हातभार लावावा, सरळ हातानं मदत करावी. बळीराजा जगला तर जग जगणार आहे, अन्यथा सगळं व्यर्थ जाणार आहे. आवडी चॅनलच्या वतीनं सर्वांना एकच विनंती आहे, दुष्काळ निधीसाठी सर्वांनी सरळ हाताने मदत करावी हीच विनंती. ठीक आहे. जर का बळीराजा जगला तर असलं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. मी काय अगदी छोटा शेतकरी आहे, येणारी पेन्शन या कामासाठीच मी वापरतो. बळीराजा संपूर्ण जगाला जगवतो, आता त्याला जगवायची वेळ आपल्यावर आलेली आहे. तेव्हा पुन्हा एकदा सर्वांना बळीराजाला मदत करण्याची, त्याची आत्महत्या रोखण्याची मी विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.